सिटीन चौकात चहा घेत असताना बंडाशेटला मेसेज आला, ज्यात होती किराण्याची यादी. बंडाशेट म्हणले, मागच्या आठवड्यात पण न्यायचं विसरलोय, आज विसरलो तर या यादीमुळे माझी झोपायची गादी पण काढून घेतली जाईल. त्यांना म्हणलं, फिकर not बंडाशेट, सिटीन चौकातून जवळच असलेल्या सिटी सेंट्रल मार्टला जाऊ, तिकडे सगळं सामान तर मिळेलच आणि बऱ्याच ऑफर्सही आहेत. यांच्या प्रशस्त पार्किंगमध्ये गाडी लावून आत गेल्यावर निवडक आणि स्वच्छ धान्य एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसलेली दिसली. साबुदाणा शेंगदाण्यापासून साबण, तेल, डाळी, पोह्यांपर्यंत सर्व गोष्टी घेऊन झाल्यावर आम्ही ऑफर्सवर नजर टाकू म्हणलं. इथं जवळपास सगळ्याच बिस्किटांवर बाय वन गेट ची ऑफर होती, पण आम्ही मात्र गुड्डेच्या बाय वन गेट टू वर झडप घातली. बऱ्याच प्रकारच्या ओट्सच्या गर्दीत हाय प्रोटीन चॉकलेट ओट्स पाहून दुसऱ्या दिवशी जिमला जायचा मनात विचार येईपर्यंत आवडत्या कैरीच्या लोणच्यावर buy one get one offer दिसता क्षणी दोघांनी एक एक डबा उचलला. लांबून हाक मारून बंडाशेट म्हणले, यांच्याकडे आयडीचा इडली बॅटर पण आहे. मी तिकडे क्रोकरीचं कलेक्शन पाहून पलीकडे डोकावल्यावर म्हणलं, इडली काय घेऊन बसलाय, इकडे मॅगी सोबत किमची, रामेन आणि अनेक व्हरायटीचा पास्ता पण आहे. फिरता फिरता पलीकडच्या लाईनला गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी लागणारं बऱ्याच व्हरायटी मधलं सामान पण पाहायला मिळालं. शेवटी चॉकलेटच्या गर्दीतून वाट काढत कॅडबरी सेलिब्रेशनच्या बाय टू गेट वन ऑफरकडे डोकावून आम्ही बिलिंग काउंटरकडे पोहोचलो. खूप साऱ्या ऑफर्स लावून बिल झाल्यावर बंडाशेटच्या यादीचा निकाल लावून झोपायची गादी वाचवण्यात आली. ग्राहकांचा विश्वास असलेल्या निवडक व स्वच्छ किराणा, सर्व गृहोपयोगी वस्तू, बाप्पांचं डेकोरेशन, साफसफाईच्या वस्तू, लक्ससारख्या ब्रँडेड साबणांवरही बाय वन गेट वन अशा भन्नाट ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर नक्की भेट द्या city central mart, city चौकातून बारामतीकडे जाताना एच पी पेट्रोल पंपाजवळ एम I D C Baramati.